नमस्कार मित्रांनो, Bollywood Kismat या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण बोलणार आहोत आशा काळे या अभिनेत्रीसंबंधी. ऐंशीच्या दशकात आशा काळे या अभिनेत्रीने मराठी चित्रपट क्षेत्रात एक वेगळीच ओळख निर्माण केलेली होती. फार कमी जणांना माहीत आहे की आशा काळेंची भाची देखील मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ही अभिनेत्री म्हणजे प्रिया बेर्डे. एका कार्यक्रमात प्रिया बेर्डे यांनी याबद्दल सांगितले होते. त्या म्हणाल्या होत्या की आशा काळे ही माझी मावशी आहे. हे सांगताना प्रिया बेर्डे म्हणाल्या की मी लहान होते तेव्हा आशा मावशीसोबत एका चित्रपटात काम करण्याची संधी मला मिळाली होती. मी तिला आशा मावशीच म्हणते. ती माझ्या आईची बहीण आहे. लता काळे माझी आई आणि आशा काळे या दोघींच्या अभिनयाचा प्रभाव माझ्या बालमनावर पडला होता, असे म्हणत प्रिया बेर्डेने आशा काळेंचे कौतुक केले. प्रिया बेर्डे यांच्या आई लता अरुण कर्नाटकी ह्या आहेत. लक्ष्मीकांत बेर्डेंच्या एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटात प्रिया बेर्डे यांच्या आईने लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका साकारली होती. या चित्रपटात प्रिया यांनी देखील प्रमुख भूमिका पार पाडली होती. लता अरुण कर्नाटकी पूर्वाश्रमीच्या त्या लता काळे म्हणून ओळखल्या जात असत. प्रिया बेर्डे यांचे आजोबा वासुदेव कर्नाटकी, वडील अरुण कर्नाटकी, चुलत आत्या बेबी नंदा, मामी माया जाधव, मामा शहाजी काळे, व्ही शांताराम, भालजी पेंढारकर अशा इंडस्ट्रीतील मोठ्या व्यक्तींसोबत त्यांचे नातेसंबंध आहेत. असे असले तरी आशा काळे यांचा सोज्वलपणा आणि आशा काळे यांचा अभिनय आपण कधीच विसरू शकत नाही. त्यांच्या अभिनयाचा प्रभाव आपल्या मनावरती पडल्याशिवाय राहत नाही. शेवटी प्रिया बेर्डे आणि आशा काळे यांच्या अभिनयाला सलाम.